मित्रांनो, रेशन धारकांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. जे तुम्हाला धान्य मिळतं ते धान्य आता 3 महिन्याचं एकदम तुम्हाला दिलं जाणार आहे. म्हणजेच ऑगस्ट 2025 पर्यंतचं जे काही धान्य आहे ते तुम्हाला मिळणार आहे. म्हणजेच जून, जुलै आणि ऑगस्ट या 3 महिन्याचं धान्य तुम्हाला आता एकदम डायरेक्टली मिळणार आहे. आता तुम्ही म्हणाल हे एकदम कशामुळे देणार आहे, तर हवामानाची परिस्थिती पाहता पावसाळा आहे, पूर येतोय काही ठिकाणी आणि याचाच विचार करून जे काही धान्य आहे ते 3 महिन्याचं तुम्हाला एकदम दिलं जाणार आहे. जो काही शासनाने निर्णय घेतलेला आहे तो आपण पाहूया. तर इथे पाहू शकता प्रेस नोट काढण्यात आलेली आहे. राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम 2013 अंतर्गत अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाअंतर्गत अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंबातील गटातील लाभार्थ्यांना मोफत अन्नधान्य पुरवठा करण्यात येतो. आगामी पावसाळा आणि परिणामी पूर इत्यादी प्रतिकूल हवामान परिस्थितीमुळे येणाऱ्या अडचणी लक्षात घेता केंद्र शासनाच्या निर्देशानुसार माहे ऑगस्ट 2025 पर्यंतचं जे काही अन्नधान्य आहे पात्र लाभार्थ्यांना 30 जूनपर्यंत रास्तभाव दुकानामधून वितरित करण्यात येणार आहे. म्हणजेच हे धान्य तुम्हाला 30 जूनपर्यंत घ्यायचं आहे. ऑगस्टपर्यंतचं धान्य 30 जूनपर्यंत तुम्हाला 3 महिन्याचं धान्य एकदाच घ्यायचं आहे. अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब गटातील पात्र लाभार्थ्यांना ऑगस्ट 2025 पर्यंतचं अन्नधान्य तातडीने वितरित करण्याबाबत क्षेत्रीय यंत्रणे सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्यानुसार अनुसरून सुलभ वितरणाच्या दृष्टीने आवश्यक उपाययोजना करण्यात येत आहेत. तरी राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेअंतर्गत सर्व पात्र लाभार्थी माहे ऑगस्ट 25 पर्यंतच्या अन्नधान्याची उचल रास्तभाव दुकानामधून त्वरित करावी. जूनपर्यंत तुम्ही जे काही धान्य आहे ऑगस्टपर्यंतचं धान्य 30 जूनपर्यंत लवकरात लवकर घेण्याचे सांगितलेलं आहे. महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ आता आपल्या सर्व रेशन धारकांना शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.